आम्हाला लाडक्या बहीणचे पैसे आलेले आहेत. एक का होईना कोणीतरी निवडून येईल.
सगळ्यांच्या सारख्याच व्हावा.
का समजून सत्ता फिरवण्याचा प्रयत्न केला आणि जनतेला कुठेतरी त्याचा रोष तयार झाला किंवा आपण दिल.
कोणाची हवा आहे?
बाजू तर तिघा निवडून येतील ना.
तिघं निवडून येतील.
म्हणजे विकास कामं खूप आहेत आमच्या गावात, इतकं डेव्हलपमेंट आहे, कृषी उत्पन्न.
कुठले आहेत आपण? काय नाव आपलं?
नानाजी फरोस सूर्यवंशी.
बरं, आता निवडणुकीबद्दल तुम्ही काय सांगाल? हवा कोणाची आहे? कोण बाजी मारणार?
तिघ तिघ चालू आहे, तिघ सारखेच आहे ते या गावात.
तिघच सारखेच आहेत असं?
हो.
मुंगशा गावात.
माझ्या मताप्रमाणे.
हा हा, बरं, ठीक. काय वाटतं दादा तुम्हाला, कोण बाजी मारणार?
ठीक आहे, ते नाही एवढं सांगू शकणार, पण असं जोर सगळ्यांचा चालू आहे. आता बंडू काकाचा बी जोर चालूच आहे, असं भूषणचा चालू आहे, इकडे आदो हिरेंचा, असं निश्चित नाही सांगता येणार बा कोण येणार बा असं. हा, असं.
बर, काय वाटतं आपल्याला? काय नाव?
काय, शरद सूर्यवंशी.
काय वाटतं आपल्याला?
आता असे तर ते तिन्ही तिन्ही एक तर सारख्या चालू आहेत, त्याच्या म्हणजे को- कोण बाजी मारतात ते काय सांगता येत.
नमस्कार दादा.
बोला.
काय नाव आपलं?
पंकज शेवाळे.
बरं, कोणाची हवा आहे? काय वाटतं, कोण बाजी मारणार?
काय, तिघांची सारखी धाव आहे, सांगता नाही येणार.
कोण बाजी मारणार?
पब्लिकच्या हातात आहे ते.
ओके, आता जनतेचा अं, कौल काय म्हणता? दादा नमस्कार, कुठले आपण?
मुंगशेच.
काय नाव?
बापू सुरेश.
बरं, काय वाटतं तुम्हाला इलेक्शन मध्ये?
काय आता इलेक्शन मध्ये असा तिरंगे आहे आता.
कोणाची हवा आहे?
पण ते सध्या जो दादा भुसेचे येईल शक्यतो.
बरं.
दादा भुसेच काम.
दादा भुसेच का?
हो, दादा भुसे शंभर टक्के.
दादा भुसेच का बरं?
त्यांनी कामं केलेले आहे, थोडेसे समाजसेवा केलेले आहे, बऱ्याच लोकांचं कामं केले, गाय गरीब लोकांचे असं.
नमस्कार, काय नाव आपलं?
अनिल हिरामन जाधव.
बरं, कोण बाजी मारणार? काय वाटतं?
साहेबच बनणार.
का पण?
हं? साहेबांचे विकास कामं चांगले आहेत.
बरं.
विकास कामं चांगले आहेत साहेब, त्याच्यामुळे साहेबच बाजी मारतील.
बरं, धन्यवाद. काय वाटतं दादा आपल्याला?
एकदम साहेब आले पाहिजे, कारण गल्ली ते दिल्ली राजकारण झालं पाहिजे. आणि त्यांनी जे पाण्याचं काम केलेलं आहे याचं कोणीच केलं नाही. दहा वीस पंधरा वर्षापासून त्यांनी जे कामं केले मालेगावात इथं पूर्ण, ते आलेच पाहिजे.
बरं, काय वाटतं दादा?
साहेब साहेबच पाहिजे आमले बस.
ते नाही सांगता येणार.
नाही का? काय वाटतं आपल्याला?
आमना ते अंदाज लागी राही ना दादा भूषण.
बर बर, काय वाटतं आपल्याला?
आता अंदाज काय कळेल योग.
ऐंशी टक्का पुढे, ऐंशी टक्का पुढेच.
हं? काय वाटतं तुम्हाला?
काय, भुसे साहेबच वाटतो आम्हाला, अंदाज भुसे साहेबच.
काय वाटतं दादा, कोणाची हवा आहे?
काय काय करा, सगळ्यांच्या सारख्याच व्हावा.
हा?
कोणा काय म्हणून पाहिलं आता?
कोण निवडेल?
नाही नाही, आपण सांगत निवडायचं. आता सगळी टप्पा आहे, काही भरोसा नाही.
बर, कोण बाजी मारणार आहे सांगता येणार नाही का तुम्हाला?
नाही नाही सांगू सर, मार्केट कमिटी मारू शकते, भरोसा नाही.
नमस्कार, काय नाव आपलं?
मी डॉक्टर प्रल्हाद सूर्यवंशी.
बरं, काय वाटतं कोणाची हवा आहे?
आता तसं तर परफेक्ट काही सांगता येणार नाही, परंतु <clears throat> ही जी निवडणूक आहे या वेळेची ही अतिशय चुरशीची आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. कारण ह्या निवडणुकीत अतिशय म्हणजे अटीतटीची निवडणूक असं म्हटलं तरी चालेल, परंतु जे कार्यावर अवलंबून आहे, ज्याचं कार्य चांगलं ते उमेदवार निवडून येतील असं वाटतं. तर तसा जर विचार केला तर सन्माननीय बंडूकाका बच्छाव यांनी कोरोना काळात अतिशय चांगल्यापैकी कार्य केलेलं आहे आणि सगळीकडे त्यांची म्हणजे सगळ्या संकटांना धावून जाणारे म्हणजे बंडूकाका बच्छाव त्यांची चांगल्यापैकी व्यवस्थित म्हणजे चर्चा आहे. तर आपण असं सांगू शकत नाही, परंतु काकांचे चांगल्यापैकी चर्चा चालू आहे.
बरं, धन्यवाद दादा. नमस्कार, काय नाव आपलं?
रवींद्र सूर्यवंशी.
बर, काय वाटतं तुम्हाला, हवा कोणाची, कोण बाजी मारणार?
हवा नाही, आता आम्ही संपूर्ण मालेगाव बाह्य मतदारसंघात सन्माननीय डॉक्टर अद्वय आबा हिरे यांसोबत प्रचार सभांमध्ये मी स- सक्रिय होतो आणि प्रत्येक माळमाथारा असू द्या, काटवण असू द्या किंवा आपला हा वरचा भाग असू द्या, या प्रत्येक सभांना मी उपस्थित राहिल्या कारणाने आणि प्रत्येक गावातील कल जाणून घेत असताना सन्माननीय डॉक्टर अद्वय आबा हिरे हे नक्कीच विजयी होतील, यात मात्र शंका नाही.
बर, काय वाटतं आपल्याला?
आता अद्वय हिरे यांचं पॅनल मजबूत दिसतंय आणि बघितलं तर पूर्ण राज्यामध्ये एक परिवर्तनाची लाट दिसते आपल्याला. कारण मागे दिलेला जनतेने कौल हा त्यांनी आपल्या हक्काचा हुकमाचा एक्का समजून सत्ता फिरवण्याचा प्रयत्न केला आणि जनतेला कुठेतरी त्याचा रोष तयार झाला किंवा आपण दिलेल्या मताचा यांनी अपमान केला, तर यांना यांची जागा दाखवली गेली पाहिजे. तर म्हणजे जवळपास मालेगाव बाह्यच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातच उद्धव ठाकरेंना साथ देण्यासाठी पब्लिक तयार झालेली आहे आणि हा परिवर्तनाचा विषय या तेवीस तारखेला आपल्याला सर्वांना डोळ्यासमोर बघायला मिळणार आहे.
बरं, धन्यवाद.
राहुल सूर्यवंशी.
बर, कोणाची हवा आहे, काय वाटतं, कोण बाजी मारणार?
मालेगाव तालुक्यात दादासाहेब भुसे. हो, त्यांचं म्हणजे विकास कामं खूप आहेत. आमच्या गावात इतकं डेव्हलपमेंट आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती झालं, आमच्या गावातले आता ब- ब- रस्ते बनवायला रस्ते नाही आहे, एवढे रस्ते झाले गावात. पण तुम्ही जर चक्कर मारला तर तुम्हाला दिसेल की काय काम आहेत, खूप छान काम आहे.
बर, धन्यवाद. काय वाटतं?
दादासाहेब भुसे.
आपण?
दादासाहेब भुसे, चांगलं काम आहे त्यांचं, दादा भुसे साहेबांचं. गोर गरीब लोकांना सुख दुखात येणारे, एनी टाइम येऊन जातात.
काय?
साहेबांचे पर्याय नाही साहेब.
बर, बर.
ते काही उमेदवार अल्टरनेटिव्हवर आहेत.
हम्म.
जो त्याचं चांगलं काम असेल तो येईल, त्याला मतदान करतील.
बर.
हे फक्त रस्ते, रस्त्यांमध्ये आणि हे गटर, हे काही कामं नाही, हा काही विकास नाही आहे. म्हणून अद्वय आबा हिरे निवडून येतील शंभर टक्के.
मावशी, काय वाटतं तुम्हाला, कोण बाजी मारेल?
बाजी आम्हाला लाडक्या बहीणचे पैसे आलेले आहेत. एक का होईना कोणीतरी निवडून येईल, चांगली गोष्ट आहे.
बर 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 बर.
कोणती तरी येईल एखादा बंडू काका किंवा दादा भूषणपैकी दोघांपैकी येईल कोणतरी असं वाटतं.
नमस्कार, काय नाव आपलं?
रवींद्र सूर्यवंशी.
बर, काय वाटतं तुम्हाला, हवा कोणाची, कोण बाजी मारणार?
तिघ उमेदवार तर सारखेच आहेत, पण आता ज्यांचं काम चांगलं असेल तो निवडूनच येणार आहे. काकांचं जोरात आहे सध्या, त्याच्यामुळं.
काय काय काम केलेले त्यांनी?
काकांनी कोरोनामध्ये भरपूर कामं केले. हॉस्पिटलमध्ये कुठं जाण्या येण्यामध्ये कोणी आजारी पडलं तिथं जाणं येणं, संबंधित लोकांची भेटणं गाठणं, चांगले कामं केले आहेत भाऊ, त्याच्यामुळे वाटतं.
माझं नाव प्रमोद लोटन सूर्यवंशी.
बर, काय वाटतं तुम्हाला या मुंगसे गावात अं, कोणाची हवा आहे?
मुंगशा गावात आहे ना, तिन्ही तिघ उमेदवार चांगले आहेत, त्याच्यामुळे तिन्ही तिघं तिघं सारखे चालतील, परंतु बंडू काकांचं काम जास्ती आहे.
बर.
बंडू काका गरीब दुबळ्यांसाठी धावून जाता. तसं झोडग्याला पाणी नव्हतं त्या टायमाला दोन आई वडील, आई आणि मुलगी वारली, तिथं पण काका गेले. काकांनी कोणाचा बाजू न घेता, काकांकडे सत्ता नसताना काकांनी तिथं पंचवीस टार टँकर दिले, गावे गावे सोडून दिले. असे काकांचं काम आहे. परत काकांचं करोनामध्ये भरपूर काम केलेलं आहे.
बर. दादाजी भुसे यांनी काही काम केलं का?
कामं केले, पण कसे केले? आता काम करून गेले का ते काम लगेच आठ दिवसात ते कामाने तडाच धरला.
बर.
त्याच्यामुळे कामांचा काही एवढा मोठा हे नाही.
बर, आदो आबांबद्दल काय बोलाल?
आदोयाबांनी त्यांच्याकडे आता सत्ता नव्हती वीस वर्षापासून, त्यांनी थोडे छोटे मोठे कामं केले, परंतु सर्वात यांच्यामध्ये जास्तीत जास्त काम काकांचंच आहे. काकांकडे सत्ता नसताना काकांनी जे कार्य केलेलं आहे ते कोणाला जमणार नाही.
धन्यवाद. नमस्कार, काय नाव?
संजय उत्तम सूर्यवंशी.
बर, काय वाटतं, कोणाची हवा आहे?
हवा तर आता तिघ उमेदवार सारखेच आहेत, त्याच्यामुळे आज हवा कोणाची सांगता येणार नाही, त्याचा वीस तारखेलाच कळणार आहे.
बर, ठीक आहे, धन्यवाद. दादा, काय नाव आपलं?
अंकुश भाऊ सूर्यवंशी.
बर, काय वाटतं तुम्हाला, हवा कोणाची आहे? कोण बाजी मारणार?
निवडणूक आहे चुरशीची थोडीशी, पण अं, काकाशिवाय पर्याय नाही शे.
हम्म.
कारण अं, त्याच्याशिवाय पर्याय असा नाही आहे की काका म्हणजे एक चांगला उमेदवार आहे आणि आम्ही भरपूर प्रयत्न करून राहिलो.
आणि तेवढं एक प्रोत्साहन सगळ्यांनी जनतेला द्यायला पाहिजे. आपल्याला बाकीचं काही घेणं नाही. बाकीचं जे जे आहे ते सगळे उमेदवार अं, जे आहे ते चांगले आहेत, पण आम्हाला काही अं, कोणी भेटू देत नाही, आम्हाला कोणी काही ओळखत नाही, आमच्याकडे कोणी फिरून पाहत नाही. दोन हजार चारला आम्ही भाकरी बांधून रिक्षामध्ये डायरेक्ट आमचा प्रचार करून आम्ही स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून आम्ही त्या टायमाला आम्ही ज्या टायमाला जे मतदान केलेलं आहे ते आज आमचं रक्त यांचं सळसळतंय. पण आम्ही मग तुम्ही विचार करा ना, मग आता कोणावर सळसळतंय.
कोणावर रक्त सळसळतो?
आल्यानंतर आम्हाला काही विषयच नाही हो, काही आम्हाला ओळखतच नाही. मग आम्ही करू.